श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळा Digras शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता वर्ग एक ते चार करिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना परिपूर्णपणे मोफत शिक्षण, शालेय पाठ्यपुस्तके मोफत, क्रीडा, चित्रकला व संगीत विषयाच्या विशेष तासिका. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळेत निश्चित करा. शाळेचा पत्ता विद्याभारती इंग्लिश स्कूल, साईलीला नगरी, नवन नवीन बस स्टेशन समोर, Digras. अधिक माहिती करिता संपर्क चोपडे मॅडम शहाण्णव सदतीस झिरो सहा झिरो दोन एकोणऐंशी, इंगोले सर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो तीन एकोणतीस एकोणसत्तर, नाटकर सर पंच्याण्णव सत्तावीस झिरो एक चोपन्न पंच्याण्णव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. कारंजा तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बी बियाणे वाटप, प्रणित मोरे लोक कल्याण मंचचा उपक्रम. सन दोन हजार बावीस तेवीस सालामध्ये कारंजा तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला प्रणित मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून प्रणित मोरे पाटील लोक कल्याण मंच कडून बी बियाण्याचे वाटप करण्यात आले. काल दिनांक एकवीस जून रोजी हॉटेल नारायण येथे शेतकरी कुटुंबांना बियाण्याचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रणित मोरे पाटील, नायब तहसीलदार वाडेकर, कृषी अधिकारी जटले मनोज पाटील, शेतकरी नेते गजानन अहमदाबादकर, विजय राऊत, सरपंच चव्हाण व प्रणित मोरे पाटील लोक कल्याण मंचचे पदाधिकारी व कार्यकारी उपस्थित कार्यकर्ते उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.